आणि शेवटी लोकल त्या गोष्टी लोकलच असतात. आणि आज व्यवसायाची गरज जी आहे ती हायजीन आहे. फ्रँचायझी घेतल्यानंतर तुम्ही एका ब्रँडशी जोडले जाता. ब्रँडमध्ये काय असतं सर, की तुम्हाला एकसारखी टेस्ट कायम आयुष्यभर मिळणार. हे दोन ब्रँडचा CEO आहे, याच्यामध्ये क्रंचबॉक्स फूड्स आणि गोविंदा वडेवाले हे दोन ब्रँड्स आहेत. क्रंचबॉक्स फूड्स हे जे आहे हे कॅफे मॉड्यूल आहे, जे लवकरच सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे. तर सुरुवात आम्ही महाराष्ट्र नाशिकमधून सुरुवात केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आहे नाशिकमध्ये. आज आपण एका अशा उद्योजकाला भेटणार आहोत ज्यांनी अनेक उद्योग व उद्योजक मोठे करून दाखवले आहेत, जे यशस्वी करून दाखवले आहेत. आजचा हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण आपण प्रत्येकजण बघतो की आजकाल प्रत्येकाला एक नोकरी करण्यापेक्षा एक स्वतःचा छोटा होणं व्यवसाय सुरू करायचा असतो, पण तो कसा करायचा, कुठून करायचा, कोणता व्यवसाय सुरू करायचा याबद्दल थोडंसं अनभिज्ञता असतं किंवा नॉलेज नसतं. तेच काय करायचं किंवा कोणता व्यवसाय चांगला राहील हे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. माझ्यासमोर सर आहेत. सर, तुमचं एक इंट्रोडक्शन द्या.
नमस्कार, माझं नाव सतीश हिरादास वैष्णव. मी दोन ब्रँडचा CEO आहे.
अच्छा,
याच्यामध्ये क्रंचबॉक्स फूड्स आणि गोविंदा वडेवाले हे दोन ब्रँड्स आहेत.
ओके,
तर आता आपण गोविंदा वडेवाले हा जो ब्रँड आणलेला आहे हा क्रंचबॉक्स फूड्स याच्या नावाखाली आपण तो आणलेला आहे.
बरोबर,
आणि क्रंचबॉक्स फूड्स हे जे आहे हे कॅफे मॉड्यूल आहे, जे लवकरच सर्वांसाठी उपलब्ध होणार आहे.
अच्छा,
तर आज आपण सुरुवात करतोय गोविंदा वडेवालेपासून. तर गोविंदा वडेवाले हा जो विषय आहे हा एक लघु उद्योजक म्हणला तरी चालेल.
बरोबर बरोबर,
गोविंदा वडेवाले हा जो ब्रँड आहे या ब्रँडची वैशिष्ट्यता ही आहे की याच्यामध्ये आमचे जे काही प्रॉडक्ट्स वगैरे आहेत तर याचा आम्ही सगळं संशोधन करून आम्ही एका नवीन याच्यामध्ये नवीन प्रकारामध्ये ती गोष्ट आणलेली आहे.
हां, बरोबर,
आणि आज आमचा हा जो काही अनुभव आहे मागच्या 15 वर्षापासून आम्ही फूड लाईनमध्ये आहोत. आणि आज या नवीन उद्योजकासाठी आज गरज होती नवीन प्रॉडक्ट्स आणण्याची, नवीन काहीतरी संशोधन करून आणण्याची. तर याचा आम्ही हा सगळा अभ्यास पूर्ण मार्केट स्टडी करून आम्ही आता हा नवीन विषय आणलेला आहे, जो गोविंदा वडेवाले म्हणून आपण लॉन्च केलेला आहे.
बरं,
तर याची वैशिष्ट्यता हेच आहे की सगळं नाविन्यपूर्ण आहे. याची मॅनेजमेंट, याची सर्व्हिसेस, याची सिस्टीम सगळं आधुनिक पद्धतीने आहे.
ओके.
प्रॉडक्ट्स हे सगळे आधुनिक पद्धतीचे आहेत. तर नक्कीच याचा सगळ्यांनी विचार करावा.
त्यांनी त्यांच्या ब्रँडबद्दल सांगितलेलं आहे, पण मला इथे अजून एक गोष्ट सांगायची प्रेक्षकांना. गोविंदा वडेवाले हा जो काही ब्रँड आहे किंवा हे जे आता फ्रँचायझी मॉडेल सुरू झालं आहे हे बऱ्याच वर्षांपासून आहे. सर, किती वर्ष झाले सुरू होऊन?
सर, गोविंदा वडेवाले हे जे आहे हे आमच्या जुन्या प्रकारामध्ये आहे. ॲक्च्युली तो जुना प्रकार आमचा हा जो चालू होता जवळपास आम्हाला याच्यामध्ये अनऑर्गनाइज पद्धत होती, आम्हाला तेवढा अनुभव नव्हता.
हां, म्हणजे अनऑर्गनाइज पद्धतीने.
पण वेळोवेळी आम्ही याच्यामध्ये नवीन संशोधन करत गेलो, नवीन गोष्टी अपडेट करत गेलो आणि आज आम्ही हा नवीन विषय अंमलात आणलेला आहे.
आणि मागचा जो काही जुना आमचा व्यवसाय होता हा 15 वर्षाचा अनुभव होता आणि आज आम्ही आता हे सगळं संशोधन करून नवीन पद्धतीने आज आपण ही नवीन शाखा इथे सुरू केलेली आहे. लोकांच्या मागणीनुसार आम्ही याच्यात बरेचसे बदल केले. आम्ही मॅनेजमेंटमध्ये बदल केले, आमच्या सर्व्हिसेसमध्ये बदल केले आणि त्याच्यानंतर आमच्या प्रॉडक्टमध्ये आम्ही बदल केले.
अच्छा,
आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आणि आम्ही हे पूर्ण भारतभर हा उपक्रम राबवणार आहोत. तर सुरुवात आम्ही महाराष्ट्र नाशिकमधून सुरुवात केलेली आहे.
बरोबर. खूप छान सर. आणि जसं आपण बघत आहोत, सरांनी सेटअप पण खूप चांगल्या पद्धतीने केला आहोत, ते पण आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सर, मला तुम्हाला दुसरा प्रश्न विचारायचा आहे. आता बऱ्याच जणांचं समजा स्वतःचं छोटंसं हॉटेल असतं किंवा वडापावचं गाडा असतो किंवा वडापावचा एक स्टॉल वगैरे असतो, तर त्याच्यामध्ये आणि फ्रँचायझी मॉडेलमध्ये नेमका बेसिक फरक काय असतो?
बरोबर बरोबर बरोबर. फ्रँचायझी मॉडेल हे काय असतं आणि जो स्टॉल असतो किंवा जो गाडा असतो यात फरक काय असतो?
हां,
महत्त्वाचं म्हणजे काय, फ्रँचायझी घेतल्यानंतर तुम्ही एका ब्रँडशी जोडले जाता आणि ब्रँडमध्ये काय असतं सर की तुम्हाला एकसारखी टेस्ट कायम आयुष्यभर मिळणार.
बरोबर बरोबर,
तो हातगाडीवाला आहे किंवा स्टॉलवाला तो त्या गोष्टी करू शकत नाही आणि शेवटी लोकल त्या गोष्टी लोकलच असतात.
राईट
आणि आज व्यवसायाची गरज जी आहे ती हायजीन आहे.
राईट,
हायजीन पाहिजे सगळ्या गोष्टी, कारण आज तुमच्या आरोग्याला हानिकारक बऱ्याचशा गोष्टी मार्केटमध्ये आहेत.
बरोबर,
तुम्ही जर याची काळजी नाही घेतली तर काही दिवसानंतर याचाच तुम्हाला त्रास होणार आहे, शारीरिक त्रास होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हायजीन हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपला जो काही ब्रँडचा हा जो प्रकार आहे याच्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत मशीन मेड आहेत, याला कुठेही हात लागला जात नाही आणि सगळ्या गोष्टी शुद्ध आणि हायजिनिक आहेत आणि चवदार आहेत.
ओके, बरोबर. ही गोष्ट एकदम खरं बोलले सर. ज्यावेळेस आमची टीम इथे आली त्यावेळेस आम्ही स्वतः हा वडापाव टेस्ट करून बघितला आहे. चव एवढी खास आहे, म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी फिरतो पूर्ण महाराष्ट्रभर आणि क्वचितच अशी एखादी चव आपल्याला खायला भेटते की जी कायमची लक्षात राहते. त्यापैकी ही एक होती. म्हणजे आम्ही आल्यापासून कमीत कमी एक 7-8 वडापाव आतापर्यंत खाल्ले असतील, एवढी बेस्ट चव आहे. सर, मला दुसरा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे याच्यामध्ये की आपण सांगितलं की ब्रँडशी जोडलं जातं किंवा एक हायजेनिक पद्धतीने करतो, पण समजा आता मार्केटमध्ये कॉम्पिटिटर म्हणू किंवा बरेच वडेवाले असतात, हा वडा तो वडा किंवा वडेवाले वगैरे असतात, तर त्यांच्यापेक्षा आपलं गोविंदा वडेवाले युनिक कसं आहे?
विचारा सर. बरोबर बरोबर बरोबर. हा तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. तर आता विषय हा आहे की जसं तुम्हाला बोललं की मार्केटमध्ये आज 100,000 ब्रँड असतील, बरोबर, पण यात तुमची ओळख वेगळी काय आहे?
बरोबर, हां,
तुमची ओळख वेगळी अशी आहे की आमचा वडापाव हाच वेगळा आहे.
राईट,
आज लोकांना काय वाटतं, वडापाव म्हणजे जो वडा आहे त्याच्या वरचं आवरण जे आहे ते बेसनाच्या पिठाचं आहे आणि आतमध्ये जो मसाला आहे तो बटाट्याचा आहे.
अच्छा,
ही आतापर्यंत वडापावची ओळख झालेली आहे.
कन्सेप्ट होते, हो,
पण आमचा जो वडापाव आहे आमचं हे जे आवरण आहे यात शंका नाही की आमचं बेसनाचं पीठ आहेच, पण इतरही थोडेसे पीठ आमचे त्याच्यामध्ये आम्ही ॲड केलेले आहेत.
हां, इन्ग्रेडियंट्स.
आणि आमचा हा सगळ्यांचा आज गोल वडा, गोल वडा आमचा हा स्क्वेअर पद्धतीतला वडा आहे, जो पावामध्ये कट केल्यानंतर प्रॉपर पूर्ण बसतो स्क्वेअर पद्धतीमध्ये.
हो.
आणि त्याचं जे आवरण आम्ही इतर पीठ मिश्रित जे केलं त्याने त्याची चवही वाढली, तो क्रंचीही झाला आणि टेस्टही खूप त्याची युनिक झालेली आहे सर.
हां, बरोबर.
तर हे आमचं असं येस yes sir,
टेस्ट युनिक आहे, याच्यामध्ये काही डाऊट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट कशी आहे की जे सरांनी सांगितले की राऊंड नाही आहे, स्क्वेअर आहे, त्याच्यामुळे असं होतं की तुम्हाला क्वांटिटी त्याच्यामध्ये थोडी का होईना पण जास्त भेटते ॲज कम्पेअर टू बाकीचे जे वडे आहेत मार्केटमध्ये.
yes yes, अगदी बरोबर सर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
सर, आतापर्यंत आपण एक बरंच माहितीपूर्ण डिस्कशन केलं, पण मला एक प्रेक्षकांच्या मनात असलेला प्रश्न विचारायचा आहे. आता समजा बरेच जण स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात, पण तो व्यवसाय सुरू करण्यापेक्षा, म्हणजे स्वतःच्या नावाखाली करण्यापेक्षा फ्रँचायझी मॉडेलमध्ये काय बेनिफिट आहे?
सर, पहिली गोष्ट तुमचा प्रश्न बरोबर आहे की उद्योजकांनी आमच्याकडे का यावं.
हां.
आता याचा महत्त्वाचा विषय हा आहे की जेवढे पण आज मार्केटमध्ये ब्रँड्स अवेलेबल आहेत, तो तुम्ही एका ब्रँड खाली गेल्यानंतर त्यांची किंमत जी असते ती कमीत कमी 10 लाख, 12 लाख, 14 लाख अशी असते.
हो हो.
तर आपल्या ब्रँडची एक तर पहिले आपण सुरुवात केलेली आहे, ऑफर प्राईज आहे आणि आम्हाला उद्योजकांना मोठं करायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही आज ही ऑफर प्राईज सुरुवातीला निवडक लोकांसाठी 6,51,000 रुपये आम्ही ठेवलेली आहे.
बरोबर. अच्छा,
याच्यामध्ये आम्ही सेटअपसहित आम्ही कमीत कमी 40,000 रुपये नफा होण्याचं आम्ही आश्वासन देत आहोत.
महिन्याकाठी म्हणजे मिनिमम 40,000 निव्वळ नफा.
महिन्याकाठी मिनिमम 40,000 तुम्हाला प्रॉफिट मिळणार आहे, सर्व खर्चा वजा करून, असं आमचं उद्देश त्याच्यामागं आहे.
अच्छा.
आणि आम्हाला जास्तीत जास्त उद्योजक घडवायचे आहेत, आपल्या महाराष्ट्राचं नाव मोठं करायचं आहे आणि सर्व जे कोणी बेरोजगार तरुण असतील किंवा युवा वर्ग असेल किंवा ज्यांचा जॉबमधून ज्यांचं पूर्ण होत नाही, भागत नाही, अशा लोकांसाठी आम्ही हे आणलेलं आहे की जेणेकरून एक इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही एक साधारण तुमच्या स्वतःच्या व्यवसाय करून तुमच्या प्रॉफिटमध्ये एक तुम्ही सहभागी होऊ शकता याच्यामध्ये, असा याच्या मागचा उद्देश आहे.
बरोबर, राईट, बरोबर. म्हणजे फक्त 6.5 लाख ही काय मोठी अमाऊंट नाही आहे. आजकाल तुम्ही बघितलं तर असं कुठलाही बिझनेस किंवा कुठली इन्व्हेस्टमेंट नाही आहे, तुमचं रिअल इस्टेट असेल किंवा सोनं असेल, जी तुम्हाला महिन्याला 40,000 रुपये मिनिमम सांगितले, कमीत कमी सांगितले. आता ते तुमच्यावर डिपेंड आहे किंवा तुमचं स्पॉटवर बऱ्याच गोष्टीवर अवलंबून आहे की तुम्ही त्याच्या पुढे किती इन्कम काढताय. पण एक बेसिक अमाऊंट सरांनी सांगितलं की 40,000 तुम्हाला मिनिमम मिळणार आहे, म्हणजे एक साधारण 1.5-2 वर्षाच्या आतमध्ये ते पूर्ण अमाऊंट रिकवर होते.
ऑब्व्हियसली होते. आणि सर, हे जे आम्ही सांगतोय हे आम्ही कमीत कमी सांगतोय. आज आमचे जे जुने उद्योजक आहेत गोविंदा वडेवाले, जो आमचे जुने मॉडेलमध्ये आहे, आज महिनाकाठी काही काही दुकान तर अक्षरशः 3 लाख रुपये प्रति महिना कमवत आहेत.
हां, म्हणजे 2 महिन्यामध्ये पूर्ण रिकव्हरी.
त्याची उदाहरणं आहेत संभाजीनगरमध्ये. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तिथे भेट देऊन TV सेंटरच्या त्या दुकानाला व्हिजिट देऊन तुम्ही तिथे प्रत्यक्ष बघू शकता. त्यांचा तुम्ही व्यवसाय बघू शकता, ते कुठल्या पद्धतीनं करतायत ते बघू शकता आणि त्याच्यानंतर तिथला जो काही क्राऊड आहे, तिथला काय सेल होतो, काय प्रॉफिट मिळतं, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघू शकता.
बरं सर, आता तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे माहिती सांगितलेली व्यवसायाची, पण मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की समजा आजकाल महाराष्ट्रामध्ये किंवा भारतभर जरी म्हणलं, आपल्या आजूबाजूला असे म्हणजे होतकरी तरुण आहेत की ज्यांना स्वतःच काहीतरी नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांना तुम्ही म्हणजे काय सांगू इच्छिता?
बरोबर सर, त्यांना माझं सांगणं हेच आहे की आमचा अनुभव, आमच्यावरचा आतापर्यंतचा उद्योजकांचा विश्वास, या विश्वासाला आम्ही खरे उतरलेलोच आहोत.
हां, बरोबर
तर माझं नवीन उद्योजकांना हेच म्हणणं आहे की तुम्ही आमच्यासोबत सहभागी व्हा, तुम्ही आमचे फ्रँचायझीचे उद्योजक व्हा आणि नक्कीच तुम्हाला यातून नफा मिळणारच आहे.
बरोबर
कारण आमची आधुनिकता, आमच्या सर्व्हिस, आमचं मॅनेजमेंट, आमचा अभ्यास या सर्व गोष्टींना हा आता खरा उतरणारा आहे, ज्याची उदाहरणं ऑलरेडी आपल्याकडे आहेत.
बरोबर,
तर तुम्ही नक्कीच या सर्व गोष्टींचा अनुभव घ्या. अनुभव घेतल्यानंतर जेव्हा तुम्हाला विश्वास होईल तेव्हा तुम्ही आमच्यासोबत जॉईन व्हा.
अगदी बरोबर पॉईंट आहे सर. त्यामध्ये मला अजून काही गोष्टी सांगायच्या आहेत प्रेक्षकांना की म्हणजे बेनिफिट्स काय आहेत फ्रँचायझी घेतल्याचे. समजा तुम्ही स्वतः सुरू करताय, बऱ्याच वेळेस काही काही जण म्हणजे थोडीशी इन्व्हेस्टमेंट करून कुठेतरी फुटपाथवर म्हणा किंवा एखाद्या कोपऱ्यात म्हणा, जिथे हक्काची जागा नसते थोडक्यात, तिथे करतात. म्हणजे महानगरपालिकेवाले किंवा नगर परिषदवाले जे लोक आहेत ते उचलून येऊन गाड्या घेऊन जातात किंवा तुम्हाला काही सपोर्ट वगैरे नसतो. दुसरी गोष्ट, कस्टमर तुम्हाला जो येणारा जाणार आहे तोच भेटतो आणि जर तुमची चव चांगली असेल, हे असेल तर थोडंफार म्हणजे चान्सेस असतात बिझनेस होण्याचे. त्याच्या म्हणजे अपोजिटमध्ये काय आहे की समजा तुम्ही फ्रँचायझी मॉडेल घेतलं, फ्रँचायझी घेतली, स्पेशल जर तुम्ही गोविंदवाल्यांची घेतली, सगळ्यात मोठा बेनिफिट आहे की तुम्हाला युनिक टेस्ट भेटणार आहे, जेणेकरून एकदा कस्टमर आला तो रिपीट होणार आहे. दुसरी गोष्ट, तो कस्टमर जाऊन बाकीच्या 10 लोकांना सांगणार आहे की इथली टेस्ट चांगली आहे, एकदा तरी टेस्ट करून बघ म्हणून. त्यामुळे तुमचा जो बेनिफिट आहे तो खूप जास्त पटीने वाढणार आहे. आणि दुसरी गोष्ट कशी आहे, सरांनी आत्तापर्यंत आहे ना बऱ्याच लोकांना गाईड केलेलं आहे वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये असेल किंवा यांच्या गोविंदा वडेवाल्याच्या फ्रँचायझीमध्ये. तर तुम्हाला फ्रँचायझी घेतल्याचा फायदा असा आहे, तुम्हाला मॅनेजमेंटपासून वडा असेल किंवा सगळ्या गोष्टी तुम्हाला बेसिकपासून शिकवल्या असतील. म्हणजे तुम्हाला कुठल्याही अगोदर असं नाही की बाबा तुमचं काहीतरी बिझनेस असायला पाहिजे आणि तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे, कोणत्याही ट्रेनिंगची वगैरे गरज नाही आहे. ज्या काही गोष्टी लागतील अगदी तुम्हाला म्हणजे बोटाला धरून चालण्याला जसं शिकवत आपण लहान मुलांना, तसे सगळ्या गोष्टी तुम्हाला सर शिकवतात. स्वतः मी बघितलेलं आहे आणि आतापर्यंत अनेक ब्रांचेस त्यांनी सक्सेसफुली उभ्या करून दाखवल्या. त्या सगळ्याचे सगळे ऑपरेटिंग आहेत आणि सगळ्याचे सगळ्या वेल अर्निंग ब्रांचेस आहेत.
तर सरांचा नंबर आपण स्क्रीनवरती पण देतोय आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण देतोय. एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि जे काही तुमचे क्वेरीज असतील ते सरांना तुम्ही डायरेक्ट विचारू शकता. सर, दिलेले नंबर व्यतिरिक्त जर तुम्हाला काही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कसा करता येईल?
सर, दिलेल्या नंबर व्यतिरिक्त आपली वेबसाईट आहे, आपले सोशल मीडिया पेजेस आहेत.
अच्छा, बरं,
सोशल मीडिया पेजेसला पण प्रत्येक गोष्टी अपडेट होणार आहे आणि त्याच्यानंतर त्या अपडेट झाल्यानंतर तुम्ही त्याला फॉलो करून सगळ्या गोष्टी ज्या काही अजून ॲड होणार आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहेत.
ओके, बरोबर
आणि जर बेसिक माहिती पाहिजे तुम्हाला तर तुम्ही वेबसाईट तुम्ही आपलं आहे www.crunchboxfoods.com या नावाने वेबसाईट आहे, त्याच्यामध्ये इत्थंभूत सगळी माहिती दिलेली आहे.
बरोबर, अच्छा.
तर तुम्ही ती नक्कीच बघा आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही गरज वाटल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता.
आणि नक्कीच सरांची वेबसाईट पण आपण मेन्शन करतोय, ज्यांचे सोशल मीडिया पेजेस आहेत त्याच्या पण लिंक्स आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय.
येस येस येस,
एकदा नक्की चेकआउट करा. काही जर डाऊट असेल तर सरांना डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा वन ऑन वन जर भेटत असेल तर तुम्ही सरांशी बोलून डिस्कस करून ते अरेंज करू शकता.
बरोबर.
तर मित्रांनो, एकदा नक्की विचार करा ह्या ब्रँडबद्दल किंवा ह्या फ्रँचायझीबद्दल एकदा रिसर्च करा किंवा विचार जरी असेल तुमचा साधा तरी एकदा सरांना समोरासमोर भेटा, म्हणजे तुम्हाला एक प्रॉपर गायडन्स येईल किंवा क्लॅरिटी येईल. आपण असेच नवीन नवीन उद्योगांचे व्हिडिओ या चॅनलवरती आणत असतो, त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.